हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आज मी आहे ना मस्त नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आज मला बनवायची आहे पावभाजी. तर चला म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करू. तर त्याच्यासाठी ना आता मी बटाटे, फ्लावर आणि वाटाणा घेतलेला आहे. तर मी या तीनच भाज्या घेतलेल्या आहे. तर या उकडायला टाकणार आहे मी कुकरमध्ये. आणि त्याच्यासाठी मसाल्यासाठी ना टोमॅटो घेतले 3 आणि कांदे घेतले 3 आणि हे घेतलं आहे आलं लसूण घेतलं आहे. तर याची मी पेस्ट बनवून घेणार आहे आणि हे उकडायला टाकणार आहे. तर चला मग आता आहे ना टाकून देते मी शिजायला. तर आता आहे ना या सर्व भाज्या मी धुवून घेणार आहे पाण्याने आणि कुकरमध्ये आहे ना पाणी टाकते एक तांब्या. भाज्या शिजायला डायरेक्ट टाकून देते. आता आहे ना मी भाज्यांमध्ये आहे ना उकडायला टाकते तेव्हाच मी आहे ना मीठ टाकून देते. तर चला आता मीठ पण टाकते, 1 चमचा मीठ टाकलं आहे. आता कुकरला लावून दिले आहे मी भाज्या आणि त्याच्यानंतर आता आहे ना मसाला आहे तो मी दळून घेते. आता हे बघा अशी मस्त पेस्ट बनवून घेतली आहे मी. आता तोपर्यंत इकडे शिजती भाजी. आता आहे ना मस्त अशा भाज्या उकडून घेतल्या आहे मी. आता स्मॅशरनी स्मॅश करून घेणार आहे. कढई ना जास्तच तापून गेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते मी. मसाला परतला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना पावभाजीचा मसाला, लाल तिखट आणि हळद टाकून घेतली मी. आता मस्त असा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत आणि जे उकडलेल्या भाज्या होत्या ना ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर मी अशा पद्धतीनेच पावभाजी बनवत असते. तर खूप सोपी आहे, पटकन पण होते आणि वेळ पण लागत नाही या भाजीला. आता मसाला मस्त परतला आहे, त्याच्यामध्ये पावभाजी टाकून घेणार आहे.
बघू शकता, आता मस्त अशी पावभाजी तयार झाली आहे. आता वरतून फक्त मी कोथिंबीर टाकणार आहे गार्निशिंगसाठी. मस्त अशी पावभाजी तयार झाली आहे. वरतून कोथिंबीर टाकते.